तर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ज्यांनी हे मैदान घेतलं आणि अकलूजमध्ये पहिल्यांदाच हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्त सुरू केलेलं हे मैदान प्रोत्साहनपर मित्राच्या वतीने सन्मान होतोय विजूभाऊ कोकणे यांचा स्वाभिमानी शेतकरी संघटना माळशिरस तालुक्याच्या वतीने.
ह्या कुस्ती शूटिंग काढ चालू आहे. ह्या अलीकडले तर हा
ही मोठी.
अजित भैया बोरकर सन्मान करतात विजूभाऊ कोकणे या मैदानचे आयोजक.
झूम करून इकडे बाहेर गेलो.
हा फार मोठा कार्यक्रम घेण्याचं धाडस या युवा नेत्यांना दाखवलेला आहे. विजूभाऊ कोकणेंचा सन्मान संपन्न होतोय. सत्कार चालू आहे, लावून घ्या कुस्ती. सत्कार चालू आहे विजूभाऊंचा, लावून घ्या कुस्ती.
कुस्ती करायची पैलवान.
5ची 9 नंबर कुस्ती लागते. पैलवान ओम सप्रे ओम घोडके आणि पैलवान प्रथमेश ठोरे खुडू. चला, सर्जेराव घोडकेंचा चिरंजीव आहे ओम घोडके आणि प्रथमेश ठोरे खुडूसचा आहे. अशी कुस्ती प्रारंभ झालेली आहे.
आणि सत्कार होतोय विजूभाऊ कोकणे. एक आकर्षक व्यक्तिमत्व विजूभाऊ कोकणे. खऱ्या अर्थानं एक मैदान घ्यायचं म्हणजे एक महिना आधी तयारी करावी लागते आणि ती तयारी आज यशस्वीरित्या पार पाडण्याचं काम विजूभाऊ कोकणे स्वाभिमान शेतकरी संघटनेचे पैलवान यांच्याकडून त्यांचा सत्कार होतोय. धन्यवाद.
हो हो विजूभाऊ, विजूभाऊ फेटा तेवढा काढायचा नाही. मैदान होईपर्यंत फेटा काढायचा नाही आणि घरी गेल्यावर दृष्टी काढून घ्यायची. तन भी सुंदर मन भी सुंदर, आप तो सुंदरता की मूरत हो. विनोबा भावेने एका ठिकाणी म्हटलंय, का जगायचं आणि कशासाठी जगायचं याचं प्रयोजन जो तरुण शोधतो तो तरुण आपल्या जीवनामध्ये क्रांती करतो. या मैदानचे आयोजक विजूभाऊ कोकणे यांच्यातर्फे मला कॉमेंट्रीसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. India is my country, Pandharpur is my beautiful city, कुस्ती and Bajrang Bali is my property. विजूभाऊंचा मी मनापासून आभार आहे.
याला मुसुगडे कपडे काढून ये, आपला जोडीदार आलेला आहे. आणि बाळासाहेब वाघमोडे आपण आखाड्यावरती पंच म्हणून या.
बाळासाहेब वाघमोडे आपण पंच म्हणून आखाड्यावरती या. फार मोठं मैदान घेतलं या 10 मेला 54 फाटा गोतोंडी जवळ इंदापूर तालुक्यामध्ये.
नवनाथ सोलंकर पंच म्हणून आपली नियुक्ती झालेली आहे, आपण आत या. बाळासाहेब वाघमोडे आपण आत या. शिवराज पंच म्हणून आपली नियुक्ती झाली, आपण आत या.
हो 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 हो. आंदोलनवीर अजित भैया बोरकर शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळावा यासाठी फार मोठं रिस्क घेऊन आंदोलन करणारे व्यक्तिमत्व अजित भैया बोरकर यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या आवाजाचं कौतुक करून अजित भैयांनी मला 200 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. त्यांचा मी मनापासून आभार आहे. 1000 रुपयाची 5 नंबर कुस्ती लागते. पैलवान Irfan Mulani Lumewadi all India champion Saddam Kamal Jamadar वस्तादांचा पट्टा आणि दादा यमगर निमगाव महाराष्ट्र केसरी अकलूज का? ओके चला. गर्दी अमाप झालेली आहे. आषाढी कार्तिकीला वारकऱ्याचा कुंभमेळा पंढरपूरला भरतो आणि विश्वरत्न भारताच्या राजघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव यांच्या जयंती निमित्तानं महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच मैदान भरलंय अकलूजला. हे कौतुक आहे विजूभाऊ कोकणे यांचा. सन्माननीय पैलवान.